पोरं आपला आवाज येत आहे का क्लिअर? एकदा मेसेज टाकता काय, आपला आवाज क्लिअर आहे का एकदा सर्वांनी सांगायचं आहे. हा आलो आलो. हो, आवाज येते का आपला पाबर क्लिअर? आपला आवाज क्लिअर येत असेल तर सांगा. चला, आपला आवाज क्लिअर येते का पावर पोरो? आवाज क्लिअर आहे काय? हाय सर, आवाज येते का भावा? पाय आवाज येत असेल तर चालू करू आपण. भरपूर पोराचे फोन आले आणि उन्हात घरात सध्या गर्दी असल्यामुळे मी वर आलो व्हिडिओ बनवण्यासाठी. ठीक आहे, तर पहा अर्जंटमध्ये व्हिडिओ बनवायचा होता कारण की पोट्ट्याचे कॉल असे येत राहते महाराष्ट्रातून आणि अर्जंटमध्ये व्हिडिओ बनवत होता. हां, आवाज येत आहे म्हणते सर, सर ठीक आहे. या व्हिडिओमध्ये जास्त इथं थांबणार नाही आहे, पोरं भरपूर जुडणार आहे. मला माहिती आहे सर्व विद्यार्थी प्रतीक्षित आहे की मुंबईची लिस्ट किती लागन आणि मुंबईची लिस्ट आणि मुंबई चालकची सर्व विद्यार्थी प्रत्येक फील्डची अपडेट पाहत आहे. आणि त्याच्यातच काही विद्यार्थ्याचे कमेंट असे असते की मु पुणे चालक सॉरी पुणे कारागृह कधी लागन, तर ते मदत राहिली एकदम अटकलेली भरती आहे. परंतु या विषयामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आता हा जो पेपर झाला मुंबईचा, मुंबईच्या पेपरवर बोलायचं म्हणजे तर मुंबईचा पेपर होता कसा, पोट्याचे फोन येऊन राहिले महाराष्ट्रातून, सर पेपर थोडा कठीण होता, असा होता तसा होता. तर मी काल पेपर क्लासमध्ये घेतला, सर्व डिस्कशन केलं. पेपर थोडा पोलीसचा कठीण एवढा ज एवढा जसा पाहिजे असते सोपा तेवढा सोपा नव्हता आणि असा कठीणही म्हणता येत नाही, कारण की मी जर म्हणून की पेपर कठीण होता तर ते शोभणारही नाही, एवढा कठीणही नव्हता. म्हणून पेपर हा ठीकठाक होता आणि लिस्ट ही ठीकठाकच लागणार आहे, म्हणजे अशी हाय जाणारही नाही आहे आणि थोडीशी एकदम लो येणारही नाही आहे. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवणार आहे बनवत आहे की मेरिट आपल्याला लावायची आहे आणि आपली ही अंदाजित मेरिट असते. मुंबई पोलीसचे ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे, चालक असो की कॉन सिटी कॉन्स्टेबल असो, सर्व विद्यार्थ्यांनी एक काम करायचं आहे, स्वतःचे मार्क तुम्हाला ग्राउंड प्लस लेखीला किती मार्क आहे या व्हिडिओमध्ये कमेंट करायचे. ठीक आहे, नाव टाक, स्वतःचं नाव टाकलं नाही तरी चालते, फक्त मार्क तुमचे आणि टोटल तुमची एकूण टोटल तुमची किती होत आहे हा आपला आराखडा घेऊ आपण. महाराष्ट्रातले किती विद्यार्थी किती म्हणजे जे आहे तेच टाका, शक्यतो जास्तीची कामं करू नका, काही टाकून द्या पोरं दीडशेपैकी दीडशे असं काही नसते. तुम्ही जे आकडा आहे तुमचा तो टाका शक्यतो, आणि आपण त्याच अंदाजावून ह्या दोन दिवसात आपण अंदाजे एक लिस्ट लावू, कारण की ते लिस्ट मेन लिस्ट लागायला वेळच लागेल. आपण एक अंदाजे लिस्ट लावू. त्यापूर्वी आणखी एक सांगू इच्छितो की जे पोरं एकशे तीसच्या जवळपास आहे त्यांचे लागायचे भरपूर चान्सेस आहे, एकशे तीस, ठीक आहे. आणि मुली एकशे पाचच्या वरवाल्या सर्व एकशे पाच प्लस, एकशे पाचच्या आतमध्ये तर लिस्ट येणार नाही मुलींची फिमेल, आणि मुलांची एकशे पंचवीस प्लस जाईल. इथं एवढं सांगतो. सर्व विद्यार्थी कमेंट टाकून ठेवा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. या कमेंटवरूनच मी हा पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. तोपर्यंत इथं थांबू, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. ठीक आहे मित्रांनो, भेटू.